राज्यातील भारतीय जनता पक्ष युती सरकारने शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्याच्या नावाखाली आणलेल्या जनसुरक्षा विधेयकाविरोधात विरोधी पक्षांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या अत्याचारी विधेयकाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यासह समविचारी पक्षातर्फे आज छत्रपती संभाजीनगरात आंदोलन करण्यात आले. जनसुरक्षा विधेयक हे हुकुमशाही पद्धतीचे असून सरकारविरोधातील आवाज दडपण्यासाठी या विधेयकाचा एका अस्त्रासारखा वापर केला जाण्याची भीती आहे. नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी सध्या अस्तित्वात असलेले कायदे कठोर आहेत, त्यामुळे वेगळ्या कायद्याची गरज नाही. पण सरकार अदानीसारख्या भांडवलदारांसाठी काम करत असून त्यांच्या विरोधात कुणीही आंदोलन करू नये, आवाज उठवू नये यासाठी हा कायदा वापरला जाऊ शकतो. या कायद्यानुसार कोणालाही अटक करण्याची, जेलमध्ये टाकण्याची तसेच संपत्ती जप्त करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. हा काळा कायदा हाणून पाडण्यासाठी विरोधी पक्षांनी वज्रमूठ केली असून दहा सप्टेंबर व त्यानंतर दोन ऑक्टोबर रोजी राज्यात आंदोलन केले जाणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते भीमरावजी हत्तीअंबिरे यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही सोबत बोलताना दिली.
अ, दर्शकांनो, आपण आपण सध्या आहोत आता हे आहे छत्रपती संभाजीनगरचा क्रांती चौक आणि या क्रांती चौकामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं अर्थातच अ, शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी विविध संघटनांना घेऊन एक आंदोलन करण्यात जात आहे, निदर्शनं करण्यात येत आहेत. जे निदर्शनं आहेत की जनसुरक्षा नावाचं जे विधेयक या ठिकाणी युती सरकारने या ठिकाणी पारित केलेलं आहे, त्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये हे अ, या ठिकाणी निदर्शनं होत आहेत क्रांती चौक चौकामध्ये. अ, छत्रपती संभाजीनगरच्या काही लोकांसोबत आपण या ठिकाणी जुळण्याचा प्रयत्न नक्की करत आहोत. आपण थोडंसं काही मान्यवरांसोबत जाणून घेणार आहोत कशा पद्धतीचं जनसुरक्षा हे विधेयक आहेत. आमच्यासोबत या ठिकाणी अ, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत अ, भीमरावजी हत्ती आंबेरे साहेब, यांना आपण जाणून घेणार आहोत काय आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये माणसाला बोलण्याचा, स्वातंत्र्याचा, शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा, आपले न्याय हक्क मागण्याचे जे हक्क दिले होते ते हक्क हिरावून घेणारं जनसुरक्षा विरोधी विधेयक या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारने महाराष्ट्रात आणलेलं आहे. या विधेयकामुळे सगळ्या नागरिकांचे हक्क हिरावून घेतले जाणार आहेत. नागरिकांना कुठल्याही प्रश्नावर आंदोलन करण्या करता येणार नाही आणि आंदोलन केलं तर त्याला जामीन सुद्धा मिळणार नाही. म्हणून या विधेयकाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, समाजवादी पार्टी, शेका पक्ष या सगळे पक्ष मिळून राज्यभरात आज तीव्र आंदोलन करत आहेत. हा कायदा रद्द झाला पाहिजे. जसा इंग्रजांनी कायदा आणला होता, हे इंग्रजाच्याच पार्श्वभूमीवर हे सरकार, हे चोर सरकार आहे. या चोर सरकारला सत्तेत राहण्यासाठी लोकांनी आंदोलन करू नये, लोकांनी आवाज उठवू नये यासाठी हे विधेयक आणलं आहे. आणि गोरगरिबाच्या जमिनी या अदानी आणि अंबानीच्या खिशात घालायच्या आहेत, घशात घालायच्या आहेत, त्याच्या विरोधात शेतकरी, शेतमजूर आणि आंदोलन करू नये म्हणून हा कायदा आणलेला आहे. या कायद्याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि राज्यभरात तीव्र आंदोलन करून हे विधेयक रद्द झालं पाहिजे याची आम्ही मागणी करतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण जुळलेलो आहोत या ठिकाणी क्रांती चौक छत्रपती संभाजीनगरमध्ये जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी हे निदर्शनं करण्यात येत आहेत आणि काही काही अम, विविध आघाड्यांच्या वतीनं आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
शिवसेनेचे शहर प्रमुख.
ज्या लोकांसोबत आपण जुळण्याचा प्रयत्न करतोय, आपण पाहू शकता प्रचंड या ठिकाणी जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये ही निदर्शनं या ठिकाणी सुरू आहे. प्रचंड स्वरूपामध्ये महिला सुद्धा या ठिकाणी क्रांती चौकामध्ये जमा झालेल्या आहेत आणि लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनलचं हे स्पेशल कव्हरेज आहे. मी प्राध्यापक गजेंद्र गवई, कॅमेरामॅन सौरभ डाबरे. आपण अनेक लोकांसोबत जुळण्याचा प्रयत्न करत आहोत आणि एक्झॅक्टली जनसुरक्षा विधेयक काय आहे आणि लोकांच्या हक्क अधिकारावर कशा पद्धतीने हे गदा आणते आहे या अनुषंगानं लोकांना भविष्यामध्ये आंदोलन करता येणार नाही सरकारच्या विरोधामध्ये किंवा सरकारच्या कुठल्याही ध्येय धोरणाविरोधामध्ये या ठिकाणी लोकांना संविधानिक मार्गानं या ठिकाणी मांडणी करता येणार नाही अशा पद्धतीचं हे विधेयक असल्यामुळे या विधेयकाच्या विरोधामध्ये संपूर्ण राज्यभरातनं या ठिकाणी प्रचंड निदर्शनं होत आहेत महाविकास आघाडीच्या वतीनं. आणि आपण आता या ठिकाणी आहोत क्रांती चौकामध्ये आणि क्रांती चौकामध्ये अनेक गट आहेत, ज्या संघटना आहेत त्या संघटनांचा तीव्र या ठिकाणी विरोध या जनसुरक्षा विधेयकाला आहे आणि आपण अजूनही काही लोकांसोबत जुळण्याचा प्रयत्न करतायत. हे प्राध्यापक गजेंद्र गवई, कॅमेरामॅन सौरभ डाबरे सह.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी.